जय सद्गुरू, नमस्कार. बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. पर्यावरणाच्या संरक्षण आणि संवर्धनासाठी श्री सद्गुरू डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या वतीने श्री सद्गुरू पद्मश्री डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी व रायगड भूषण डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली श्री बैठकीच्या माध्यमातून सामाजिक व पर्यावरणपूरक असे विविध उपक्रम जिल्हा, राज्य तसेच देश पातळीवर राबवले जातात. त्यापैकीच वृक्ष लागवड आणि संवर्धन उपक्रमाअंतर्गत प्रतिष्ठानतर्फे गेली 15 वर्षे सिंधुदुर्ग जिल्ह्यात हजारो वृक्षांची लागवड करण्यात आली असून त्यांचे सुमारे 5 ते 6 वर्षे संगोपन करून ती झाडं शासनाकडं हस्तांतरित देखील करण्यात आली आहेत. गणेशोत्सवात 1.5 दिवस ते 11 दिवसाच्या गणपती विसर्जनादरम्यान जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात निर्माल्य ठिकठिकाणच्या पाण्यात स्रोतांमध्ये टाकले जाते. त्यामुळे या स्रोतांमध्ये ते वाया जाऊन पाणी खराब होते. असे निर्माल्य प्रतिष्ठानच्या श्री सदस्यांद्वारे एकत्रित संकलित करून त्यापासून कंपोस्ट खताची निर्मिती करण्यात येते. याप्रमाणे पर्यावरणपूरक अभियानातून तयार होणारे कंपोस्ट खत प्रतिष्ठानमार्फत लागवड केलेल्या हजारो वृक्षांच्या संवर्धनासाठी वापरण्यात येणार आहे. यावर्षी संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यात बंदरजेटी, आंबेरी, चिंदर, गावराई, सावंतवाडी तालुक्यातील बांदा, कणकवली तालुक्यात तरळे, जानवली, हळवल, कुडाळ तालुक्यात पिंगुळी, कसाल, कोलेवाडी, वेंगुर्ले येथे परबवाडा तसेच वैभववाडी येथे कोकिसरे अशा 22 वेगवेगळ्या ठिकाणी हे अभियान राबवण्यात आले. यावेळी प्रत्येक ठिकाणी निर्माल्य कलशामध्ये निर्माल्य गोळा करण्यासाठी प्रतिष्ठानतर्फे नागरिकांना आवाहन करण्यात येत होते. अशा प्रकारे सुमारे 380 श्री सदस्य तथा दासांनी उत्स्फूर्त सहभाग घेत सुमारे 6 टन निर्माल्य संकलित केले. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी स्थानिक स्वराज्य संस्थांचे सुद्धा सहकार्य लाभले असल्याचे श्री सदस्यांनी आवर्जून सांगितले आहे. जय सद्गुरू.